बुलेटिनमध्ये गावाकडच्या महत्त्वाच्या बातम्यांचा घेणार आहोत आता वेगवान आढावा. पावसामुळे रत्नागिरीच्या चिपळूण तालुक्यातील शेतीचं मोठं नुकसान झालंय. जवळपास पस्तीस हेक्टर भात शेतीचं नुकसान झालंय. आतापर्यंत तालुक्यात सुमारे चौतीस पूर्णांक साठ हेक्टर भात शेतीचे पंचनामे तालुका कृषी विभागानं केले. तीन दिवसात झालेल्या परतीच्या पावसानं दोनशे एकोणतीस शेतकऱ्यांच्या भात शेतीचं नुकसान झालंय. अवकाळी पावसामुळे भात पिकांचं प्रचंड नुकसान झालंय. कोकणातील शेतकऱ्यांना मराठवाडा विदर्भाप्रमाणेच मदत द्या अशी मागणी ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते भास्कर जाधव यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. पावसानं रत्नागिरी जिल्ह्यात धुमाकूळ घातल्या. पावसामुळे भात शेतीचं मोठं नुकसान झालंय. तसंच पाऊस लांबल्यानं आंबा उत्पादक देखील चिंतेत आहेत. सिंधुदुर्गात सुरू झालेल्या जोरदार पावसामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. भात कापणीच्या तोंडावर हा पाऊस अक्षरशः धुमाकूळ घालतोय. शेतात उभं पीक पाण्याखाली गेल्यामुळे नुकसान होण्याची भीती आहे. या पावसामुळे शेतकरी हवालदिल झाले. सिंधुदुर्गात मुसळधार पावसामुळे तिलारी धरणानं शंभर टक्केची पातळी गाठली आहे. प्रशासनानं तातडीनं धरणाचे दरवाजे उघडले. धरणाच्या विसर्गाबरोबरच तेरवण मेढे येथील उन्नई बंधाऱ्यातूनही विसर्ग सुरू करण्यात आलाय. परिणामी तेरणा नदीच्या पाणी पातळीत लक्षणीय वाढ झाली आहे. प्रशासनानं तिलारी नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलाय. सिंधुदुर्गातील कोकण किनारपट्टीवर घोंगावत असलेल्या चक्रीवादळामुळे मासेमारी व्यवसाय पूर्णपणे ठप्प झाला. मत्स्य दुष्काळ स्थिती निर्माण झाली आहे. संकटग्रस्त मच्छीमारांना मत्स्य दुष्काळी नैसर्गिक आपत्ती आर्थिक सहाय्य मिळावं या मागणीचं निवेदन मत्स्य व्यवसाय विभाग कार्यालयाला देण्यात आलं आहे. रायगडमध्ये मागील काही दिवसांपासून सुरू असलेल्या खराब हवामानामुळे मच्छीमारांनी खोल समुद्रात जाणं बंद केलंय. त्यामुळे मच्छीमारांवर आर्थिक संकट ओढवलंय. बाजारात मासळीचा पुरवठा कमी झाल्यानं उरलेल्या मासळीचे दर गगनाला भिडले आहेत. ग्राहकांनी मासे खरेदीकडे पाठ फिरवली आहे. परभणीच्या जिंतूर तालुक्यातील कुंभारी या शिवारात शेतकऱ्यांनी चक्क कापूस उपटून टाकलाय. सततच्या पावसामुळे जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर दरम्यान पाऊस पडल्यामुळे शेतात पाणी साचल्यानं कापसाच्या मुळ्या कुजल्या आहेत आणि बोंडही नासली गेली आहेत. त्यामुळे शेतकऱ्यावर कापूस उपटून टाकण्याची वेळ ओढवली आहे. अकोल्याच्या सिसामासा उदेगावमध्ये दोन दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होतंय. शेतात काढणीला आलेल्या कपाशी परतीच्या पावसानं पिवळ्या रंगाचं पडलेलं आहे. या कपाशीला खाजगी व्यापाऱ्याकडून पाच हजार रुपयांपर्यंतच भाव मिळतोय. सरकारनं खरेदी विक्री केंद्र सुरू करून शेतकऱ्याला हमी भाव द्यावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. जालना जिल्ह्यासह मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यात गेल्या आठ दिवसांपासून पाऊस सुरू आहे. सोयाबीन पिकांच्या नासाडीनंतर आता कपाशी पिकांना फटका बसत असल्यानं शेतकऱ्यांच्या अडचणीत वाढ झाली. वाढत्या नुकसानीमुळे शेतकरी चिंताग्रस्त झाला आहे. गडचिरोली जिल्ह्यात गेल्या तीन चार दिवसांपासून पाऊस सुरू आहे. त्यामुळे कापणीला आलेल्या धान पिकांचं मोठं नुकसान झालं. माजी आमदार कृष्णा गजबे यांनी तलाठी आणि स्थानिक शेतकऱ्यांचं थेट शेतबांधावर जाऊन नुकसानीची पाहणी केली.
मुंबई गोवा महामार्गाचं काम करणाऱ्या ठेकेदाराच्या निष्काळजीपणाचा लांजावासियांना फटका बसतोय. धुवाधार पाऊस आणि अर्धवट कामामुळे श्रीरामपूर वैभव वसाहतीजवळच्या पाच घरांमध्ये पाणी शिरलं. वहाळ बुजवल्यानं पाणी तुंबलं आणि थेट घरात शिरलंय. त्या पाण्यात दोन चारचाकी गाड्या आणि दोन दुचाकी देखील बंद पडल्या. परभणीच्या आर्वी गावातील एका पूरबाधित महिलेनं अधिकाऱ्यांना मदत मागतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. तरीही अद्याप महिलेसह कुणालाच मदत न मिळाल्यानं आर्वी ग्रामस्थांनी प्रशासनाला निवेदन दिलंय. नुकसानग्रस्तांना तातडीनं मदत करावी अशी मागणी यात करण्यात आली आहे.
स्वतः पाहिल्याशिवाय हे बघा, कानाचा आणि डोळ्याचा चार बोटाचा फरक राहते साहेब, पण डोळ्यानं बघितलेलं चांगलं असतं.
वाशिमच्या रिसोड तालुक्यातील त्रेचाळीस हजार सातशे एकोणसत्तर अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या बँक खात्यात एकतीस ऑक्टोबरपर्यंत बत्तीस कोटी सतरा लाख पस्तीस हजार एकशे त्रेसष्ट रुपये जमा झाले आहेत. मात्र आणखी अकरा हजार आठशे तीस शेतकऱ्यांना मदत मिळणं बाकी आहे. त्यांचे बँक खातं क्रमांक, संमतीपत्रासह अन्य तपशील अपूर्ण असल्यानं मदत देता आलेली नाही अशी माहिती प्रशासनानं दिली आहे. हमीभावानं सोयाबीनची खरेदी करण्यासाठी नाफेडमार्फत पूर्वी कुठूनही ऑनलाईन नोंदणी करण्याची पद्धत बदलून आता शेतकऱ्यांना प्रत्यक्ष नोंदणी केंद्रावर येऊनच नोंदणी करावी लागत असल्यानं नाफेड नोंदणी केंद्रावर शेतकऱ्यांची प्रचंड गर्दी झाली आहे. ही नोंदणी ऑफलाईन पद्धतीनं सुरू करावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जाते आहे. पिंपरी चिंचवड शहरातून एक अत्यंत दुर्दैवी घटना समोर आली आहे. मोहननगर परिसरातील दुर्गा रेसिडेन्सी इथं पाण्याच्या टाकीत पडून एका बावन्न वर्षीय महिलेचा मृत्यू झाला. आशा संजय गवळी असं मृत महिलेचं नाव आहे. लातूरच्या अहमदपूर तालुक्यातील केंद्रेवाडी शेतात अंदाजे शंभर किलो वजनाची मगर शेतकऱ्याला आढळली. साडेआठ फुटांची ही मजर मगर गवतात दिसल्यानंतर शेतकऱ्यांना वनविभागाशी संपर्क साधला. सर्पमित्र सिद्धार्थ काळे आणि गावकऱ्यांच्या मदतीनं मगरीला वाचवण्यात आलं. मगरीला तिच्या अधिवासात सोडण्यात येणार असल्याची माहिती वनविभागानं दिली आहे. सिंधुदुर्गातील मालवणच्या समुद्रकिनाऱ्यावर वादळी वातावरणामुळे दोन वेल मासे मृतावस्थेत आढळले. या मृत माशांच्या सांगाड्यांचं जतन आणि संवर्धन करून ते पर्यटन आणि पर्यावरण दृष्ट्या महत्त्वपूर्ण असलेल्या एका माहिती केंद्रात रूपांतरित करण्याची मागणी पर्यटन व्यावसायिक महासंघाचे जिल्हाध्यक्ष निते यांनी नितेश राणेंकडे केली आहे. लातूरच्या देवणी परिसरात दहशत माजवणाऱ्या पिसाळलेल्या लांडग्याचा नागरिकांनी केलेल्या मारहाणीत मृत्यू झाला. लांडग्यानं दोन दिवसात बारा जणांवर जीवघेणे हल्ले केले होते. देवणी शिवारात लांडगा असल्याचं लक्षात आल्यानंतर काही तरुणांनी लाठ्या काठ्यांनी त्याचा पाठलाग करत त्याच्यावर हल्ला केला. मारहाणीत लांडग्याचा मृत्यू झाला. अहिल्यानगरच्या राहुरी तालुक्यातील धानोरे गावात एका जखमी बिबट्याला वनविभागानं भूल देऊन यशस्वीपणे जेरबंद केलं. शेतकरी दिघे यांनी या हा बिबट्या जखमी अवस्थेत धडपडत चालताना पाहिला होता. त्याबाबतची माहिती त्यांनी वनविभागाला दिली होती.
नाशिकच्या सामनगाव परिसरात गेल्या काही दिवसांपासून धुमाकूळ घालणाऱ्या बिबट्याला अखेर वनविभागानं लावलेल्या पिंजऱ्यात जेरबंद करण्यात यश आलंय. मागील काही दिवसांपासून या बिबट्याची चेहडीगाव सामनगाव परिसरात दहशत होती. दरम्यान आज पहाटे पंडित दगू आवारे यांच्या शेतात लावण्यात आलेल्या पिंजऱ्यात बिबट्या जेरबंद झाला. चंद्रपूर जिल्ह्यातील मूल मार्गावर वाघीण सध्या दुचाकी स्वारांवर हल्ले करते. यावर आता वनविभागानं उपाययोजना केली आहे. केसलाघाट भागात सुमारे एक ते दोन किलोमीटर मार्गाच्या दोन्ही बाजूला मजबूत आणि उंच जाळी लावण्यात आली आहे. दहा ते बारा कॅमेरा ट्रॅपच्या साहाय्यानं वनविभाग यावर नजर ठेवून आहे. नांदेडमधील माहूरच्या रेणुका माता मंदिरात दर्शनासाठी जाण्याच्या पारंपरिक मार्ग पुढील अनेक महिने बंद असणार आहे. या पारंपरिक मार्गावर स्कायवॉकचं काम सुरू असल्यानं खबरदारी म्हणून हा मार्ग बंद करण्यात आलाय. परशुराम मंदिराला जाण्याचा मार्ग रेणुका माता मंदिरासाठी वापरण्याचं आवाहन करण्यात आलंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा परिसरात सीसीटीव्ही बसवून त्या चौकाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या नावाचं फलक मनपाच्या वतीनं बसवण्यात यावं अशी मागणी समस्त आंबेडकरी समाजाकडून करण्यात आली आहे. या संदर्भात आंबेडकरी समाजाच्या वतीनं अहिल्यानगर मनपा आयुक्तांना निवेदन देऊन या मागण्या तातडीनं पूर्ण करण्याची मागणी करण्यात आली. पुण्याहून पर्यटकांना घेऊन आलेल्या ट्रॅव्हलर गाडीनं अचानक पेट घेतला. महाबळेश्वरमधील वेण्णा लेक जवळील एका हॉटेलच्या पार्किंगमधली ही घटना आहे. पार्किंगमध्ये गाडी उभी असताना अचानक आग लागली. काही क्षणातच गाडी जळून खाक झाली. सुदैवानं यात कोणी जखमी झालेलं नाही. गडचिरोली जिल्ह्यातील राष्ट्रीय महामार्गाच्या दुरवस्थेची जिल्हाधिकाऱ्यांनी दखल घेतली आहे. जिल्हाधिकारी तसंच जिल्हा दंडाधिकारी अविश्यांत पंडा यांनी संबंधित कंत्राटदाराविरोधात कारणे दाखवा नोटीस बजावून सुनावणी घेतली. सार्वजनिक कामातील निष्काळजीपणा सहन केला जाणार नाही असंही त्यांनी खडसावलंय. गडचिरोली जिल्हा मुख्यालयापासून एकशे दहा किलोमीटर अंतरावर आणि अतिदुर्गम भागात एटापल्ली आहे. या तालुक्यात अति तातडीच्या सोयीसुविधा नसून मोठ्या आजारासाठी जिल्हा रुग्णालयाकडे धाव घ्यावी लागते. तालुका मुख्यालयासह ग्रामीण भागाला व्यसनाच्या जाळ्यातून मुक्त करण्यासाठी मुक्तिपथ तालुका समिती सक्रिय आहे. रत्नागिरी जिल्ह्यात दसरा ते दिवाळी दरम्यान एकूण तीन हजार तीनशे एकोणऐंशी वाहनांची नोंदणी झाली. त्यातून आरटीओला चौदा कोटींचा महसूल मिळाला आहे. जीएसटी कपातीमुळे यंदा वाहनांच्या किमती कमी झाल्यानं विक्री वाढल्याचं पाहायला मिळतंय. एसटी महामंडळानं इलेक्ट्रिक बसेस सुरू करण्याचा निर्णय घेतलाय. या निर्णयानुसार नांदेड आगारात एकूण चौतीस ई बसेस दाखल झाल्या आहेत. सर्व बसेस एसी असल्यामुळे प्रवास आरामदायक झालाय. अकोला जिल्ह्यातील बार्शीटाकळी तालुक्यातील राजंदा गावात एसटी बस सेवा सुरू करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. मनसे कार्यकर्त्यांचं नागरिकांनी एमएसआरटीसी जिल्हा नियंत्रक अकोला यांना निवेदन दिलं. सध्या गावात सार्वजनिक वाहतुकीसाठी मोठ्या प्रमाणात अडचणी येत असल्यानं विद्यार्थी, नोकरदार आणि दुसरीकडे रुग्णांना अडचणींना सामोरं जावं लागतंय.
चंद्रपूर जिल्ह्यातील ब्रह्मपुरी शहरात महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत जमीन पट्टे वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला. एकाच कार्यक्रमात सुमारे अडीच हजार लाभार्थ्यांना पट्टे वाटप करण्यात आलं. गडचिरोली जिल्ह्यातील अतिदुर्गम ग्रामीण भागातील रुग्णाला गावातच उपचार मिळावे यासाठी मुक्तिपथ आणि गाव संघटनेच्या पुढाकारातून गाव पातळी व्यसन उपचार शिबिर आयोजित करण्यात येतं. व्यसनातून मुक्त होण्यासाठी लोकांचा वाढता प्रतिसाद दिसून येतोय. अकोला जिल्ह्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रबोधन भवनाचं लोकार्पण आठ नोव्हेंबरला शरद पवारांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमात पंचवीस फूट उंचीच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भव्य पुतळ्याचं अनावरण तसंच विपश्यना हॉलचं लोकार्पण करण्यात येणार आहे. रत्नागिरीत मसाला पिकांचं क्षेत्र वाढवण्यासाठी कृषी विभागानं शेतकऱ्यांमध्ये जनजागृती करून प्रयत्न करावेत अशी अपेक्षा जिल्हाधिकारी मनोज जिंदल यांनी व्यक्त केली आहे. पोमेंडी येथील कृषी विभागाच्या जिल्हा मध्यवर्ती फळ रोप वाटिकेला जिल्हाधिकाऱ्यांनी भेट दिली. गडचिरोली पोलिसांतर्फे police police run for unity marathon स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. या स्पर्धेत युवकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. यावेळी कोरची तालुक्यातील स्पर्धक आणि शहरातील नागरिक उपस्थित होते. प्रथम तीन विजेत्या स्पर्धकांना पारितोषिक आणि प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. सिंधुदुर्ग जिल्ह्याचं दरडोई उत्पन्न वाढवण्यासाठी प्रशासनानं सर्वसमावेशक आणि सूक्ष्म नियोजनाची तातडीनं अंमलबजावणी करावी असं आवाहन खासदार नारायण राणेंनी केलंय. जिल्ह्यातील पर्यटन वाढीसाठी सर्वतोपरी प्रयत्न होणं आवश्यक आहे. साधन संपत्तीचा योग्य वापर करून रोजगार निर्मितीवर भर द्या अशा सूचना देखील त्यांनी यावेळी केल्या. अहिल्यानगर शहरात महापालिकेच्या वतीनं शहर स्वच्छता अभियान सुरू करण्यात आलं. या अभियानाअंतर्गत शहरातील मुख्य चौकात वाहतुकीसाठी अडथळा ठरणारे अतिक्रमण हटवण्याची मोहीम हाती घेण्यात आली आहे. शहरातील बस स्टँड परिसर, कायनेटिक चौक परिसरात ही कारवाई करण्यात आली. वंदे मातरम या गीताच्या निर्मितीला दीडशे वर्ष पूर्ण होत आहेत. या निमित्तानं नांदेड जिल्ह्यातील तीन हजार सातशे एकोणीस शाळांमध्ये एकतीस ऑक्टोबर ते सात नोव्हेंबर या कालावधीत संपूर्ण वंदे मातरम गीताचं सामुदायिक गायन केलं जाणार आहे. नियमित कालावधीत शाळांमध्ये वंदे मातरमची केवळ दोनच कडवी गायली जातात. डॉक्टर आत्महत्या प्रकरणात बीडच्या गेवराई तालुक्यातील वडगाव ढोक ग्रामस्थ आक्रमक झाले. सोलापूर धुळे महामार्गावर रास्ता रोको करण्यात आला. वाहनांच्या लांबच लांब रांगाही लागल्या होत्या. घरगुती वादातून पुण्यातील महमदवाडी परिसरातील एक ज्येष्ठ नागरिक गळफास घेऊन आत्महत्येचा प्रयत्न करत होता. तेवढ्यात काळेपडळ पोलीस ठाण्याच्या बीट मार्शलनं दरवाजा तोडून त्या व्यक्तीला खाली उतरवलं. सीपीआर देऊन त्याला हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. पोलीस कर्मचारी देवदूतासारखे धावून आल्यानं ज्येष्ठ व्यक्तीचे प्राण वाचलेत.